नाशिक शहरात बेवारस वाहनांचा प्रश्न लागणार मार्गी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचा उपक्रम. दोनच दिवसांत म्हसरूळ पोलीस ठाण्यातील बेवारस व अपघातातील त्र्याहत्तर वाहनांचा शोध लावण्यात आला आहे. त्यातील अठ्ठावीस वाहने शिल्लक असून दुसऱ्यांदा आवाहन करण्यात येत आहे. शहरात प्रत्येक पोलीस ठाण्याच्या आवारात शेकडो बेवारस वाहने अक्षरशः धूळ खात पडलेली आहेत. या वाहनांचे मालक सापडत नसल्याने पोलिसांच्या दृष्टीने ही बेवारस वाहने म्हणजेच मोठीच डोकेदुखी झाली आहे. या वाहनांची विल्हेवाट लावण्याची प्रक्रिया किचकट असल्याने वर्षानुवर्ष पडीक असलेली ही वाहने सांभाळण्याची जबाबदारी पोलिसांवर आली आहे. मात्र पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी यातून मार्ग शोधून काढला आहे. नाशिक शहर पोलीस व गंगामाता वाहन शोध संस्था अध्यक्ष राम उदावंत यांचे मदतीने म्हसरूळ पोलीस ठाण्यातील बेवारस वाहन मालकाचा शोध घेऊन काही वाहने परत करण्यात आले आहे. गंगामाता वाहन शोध संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत, उपाध्यक्ष बाबासाहेब बागडे व म्हसरूळ पोलीस ठाणेचे अधिकारी व अंमलदार यांनी बेवारस वाहनांचे मालकाचा शोध घेण्यात आला आहे. म्हसरूळ पोलीस ठाणे येथे वाहने बेवारस व अपघात स्थितीतील पोलिसांनी जप्त असलेल्या वाहन मालकांना पत्रव्यवहार करण्यात आला. तरी वाहन मालकांनी वाहनसंबंधी कागदपत्र सादर करून आपले वाहन पत्र मिळताच आठ दिवसाचे आत घेऊन जावेत. वाहने न नेल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून वाहनांचा लिलाव करून आलेली रक्कम शासन भरणा करण्यात येईल. तरी वाहन मालकांनी म्हसरूळ पोलीस ठाण्याशी लवकर संपर्क करावा, असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी सांगितले आहे.